कुडाळ ST बस स्थानकामध्ये काय चुका झाल्या त्याच्यावर टीका करण्यापेक्षा आता सत्ता आपली आहे, त्यामुळे प्रवाशांना आवश्यक असलेल्या सुविधा देण्याची जबाबदारी देखील आपलीच आहे. त्या सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्या सुधारणा करण्यासाठी देखील मी प्रयत्न करेन, असं आश्वासन आमदार निलेश राणे यांनी कुडाळ येथील लालपरी लोकार्पण सोहळ्यावेळी दिलं. कुडाळ ST बस आगाराला प्राप्त झालेल्या 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा आमदार निलेश राणे यांच्या हस्ते कुडाळ ST बस स्थानक इथं संपन्न झाला. यावेळी यंत्र अभियंता सुजित डोंगरे, विभागीय स्थापत्य अभियंता अक्षय केंकरे, कुडाळ ST बस आगार प्रमुख रोहित नाईक, जिल्हा प्रमुख दत्ता सामंत, उपनेते संजय आगरे, जिल्हा सरचिटणीस दादा साईल, उपजिल्हा प्रमुख अरविंद करलकर, कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे, ओरोस तालुका प्रमुख दीपक नारकर, भाजपा तालुकाध्यक्ष संजय वेंगुर्लेकर, शहर प्रमुख ओंकार तेली, संघर्ष समितीचे निलेश तेंडुलकर, गटनेता विलास कुडाळकर, नगरसेवक नयना मांजरेकर, श्रुती वर्दम, पावशी सरपंच वैशाली पावसकर, रेवती राणे, आबा धडाम, संजय भोगटे, सुनील बांदेकर, राकेश कांदे, वाहतूक निरीक्षक पल्लवी मोरे आदी उपस्थित होते. कुडाळ ST बस आगाराला मिळालेल्या 5 लालपरी बसेसचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर आमदार निलेश राणे यांनी या लालपरी बसमधून ST बस स्थानक ते कुडाळ पोलीस ठाण्यापर्यंत प्रवास केला. यामध्ये कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, आमचे उपनेते शिवसेना सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर बंधू भगिनी, आज एका चांगल्या कार्यक्रमासाठी आपण इथे सगळे जमलेलो आहोत. काही दिवसांपूर्वी जेव्हा मला ST कर्मचाऱ्यांमधले काही आमचे सहकारी जेव्हा भेटले आणि त्यांनी मला या विषयाची माहिती दिली आणि जेव्हा मी या विभागाचे मंत्री सन्माननीय सरनाईक साहेब यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला, म्हणजे महायुती सरकार जे काम करतं ते सर्वसाधारण माणसांसाठी, सर्वसाधारण प्रश्नांसाठी किती जागरूक आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा कार्यक्रम आहे. त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या दिल्या. त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज 5 बसेस इकडे दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या तातडीने एका लोकप्रतिनिधीची दखल घेऊन त्यांनी आपल्यासाठी आज ह्या बसेस पाठवल्या. खरोखरच त्यांचे आभार आहे, कारण का हे महायुती सरकारमध्येच होऊ शकतं हे आपण वारंवार दाखवतो. मागच्या 4-5 महिन्यापासून जे काही विकास कामं झाली, लक्षात घ्या, निलेश राणे जरी त्याला नाव लागलं असेल तरी त्याचं खरं श्रेय हे महायुती सरकारला जातं हे विसरून चालणार नाही. कारण का आपण जे प्रस्ताव घेऊन जातो, आपण जे विषय घेऊन जातो ते शासन दरबारी सोडवण्याची जबाबदारी तिकडच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांची असते, मंत्र्यांची असते आणि त्या कामाची गंभीर दखल घेऊन ती कामं तळागाळापर्यंत उतरावी, त्या त्या विषयाला उत्तर मिळावं यासाठी मंत्रालय स्तरावर महायुती सरकार जसं काम करतोय जसं त्याला तोड नाही असं मी जे काही डोळे देखत बघतोय, खरोखरच मी तुम्हाला सांगतो, अनेक सरकार आम्ही बघितली पण एवढं जागरूक सरकार महायुतीचं हे आपल्याला मिळालंय. आपण खरोखरच नशीबवानच आहोत की आपल्याला फक्त हाच विषय नाही असे अनेक विषय आपल्याला महायुती सरकार हे खाली तळागाळापर्यंत पाठवतंय, त्यासाठी खरोखरच त्यांचे आभार. हे सांगत असताना एसटीचे अनेक विषय आज दादासाहेब यांच्या मनोगतामध्ये त्यांनी मला सांगितले आणि मला सन्माननीय तेंडुलकर साहेबांनी हे पत्रही दिलेलं आहे. मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सन्माननीय सरनाईक साहेबांच्या दालनामध्ये एक मीटिंग लावतोय. आपले काही प्रमुख एसटीतले आणि आमचे काही सहकारी पक्षातले आणि युतीतले आपण सगळ्यांनी यावं आणि त्या मीटिंगला हजेरी लावावी महायुती म्हणून अशी आपल्याला मी विनंती करणार आहे. कारण का कुठलेच प्रश्न आपण जेव्हा शासन दरबारी नेतो तेव्हा आपण काय मांडतो हे जोपर्यंत मंत्रालय आणि त्या स्तरावर कळत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाही. दादासाहेब, आपण जे प्रश्न आज इकडे उपस्थित केले, या आगाराबद्दल जे काय केले, कुठल्या सरकारमध्ये ह्याचं डेव्हलपमेंट झालं ह्याच्यामध्ये मी पडणार नाही, मी कोणावर टीका करणार नाही. काही झालं असेल तर आपण दुरुस्त करायचं. दादासाहेब, टीका करण्याचे दिवस गेले, आपण कोणावरही टीका करत बसायचं नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिलं आहे, आपल्याला लोकांनी निवडून दिलंय म्हणून ह्याच्यात ज्या काही चुका असतील त्या सुधारण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि लोकांनी आपल्यावर दिली आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टी इकडे आपल्याला जाणवत आहेत की इकडे दुरुस्त झाल्या पाहिजे ते सगळ्या दुरुस्त होतील एवढंही आज मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो. ह्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही, कामाचा दर्जा कुठेही खाली यायला देणार नाही. आणि जसं आपण बोललात की सिंधुदुर्गात किंवा राज्यात हा आगार हा एक नंबरवर असावा ते नेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करू एवढंही आज या व्यासपीठावरून आपल्याला सांगतो. अनेक विषय या शहराचे पण आहेत, शहरामध्ये हा आगार आहे म्हणून काही शहराचे आपले अनेक तिकडे सहकारी इकडे उभे आहेत त्यांनाही सांगतो. हा आपला जो बाहेरचा रस्ता आहे तो आपल्या MIDCचा रस्ता जिथे संपतोय तिथून ते आपल्या बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता आपण 1200 मीटरचा आपण कॉन्क्रीटचा करतोय आणि त्याला प्रॉपर त्याला बाजूला ब्युटिफिकेशन करणार आहे. कुठेही काल परवा पण मी कुठेतरी पत्रकारांच्या कुठल्या तरी डिजिटल मीडियाच्या बातमीमध्ये बघितलं की ट्रॅफिकचा विषय मी लवकरात लवकर नंदकिशोर काळे आमचे RTO इकडचे हे आहेत, काय म्हणतात ऑफिसर आहेत, त्यांच्याशी बोलून ट्रॅफिकचा विषय आणि आपला हा जो तुम्हाला सांगितला तो आणि तिकडे ते त्रिकोण आहे, त्या त्रिकोणला आपण जे मालवणमध्ये रॉक गार्डनला एक कन्सल्टंट अपॉइंट केला होता, जेव्हा आमची तेव्हा मिटिंग झाली होती मालवण नगरपालिकेमध्ये, तो जो कन्सल्टंट रॉक गार्डनचं ब्युटिफिकेशन बघतोय तो आपला पोलीस स्टेशनला लागून जो एक त्रिकोण आहे तो अनेक लोकांची मागणी होती, लायन्स क्लबची मागणी होती, रोटरी क्लबची मागणी होती, अनेक ज्येष्ठांची आणि नागरिकांची मागणी होती की तिकडे एक ब्युटिफिकेशनचा भाग म्हणून तो सगळा भाग डेव्हलप व्हावा. तोही कन्सल्टंट आता त्याच्यावर काम करतो. येणाऱ्या काही काळामध्ये शहराला तुम्हाला ती सगळी डिझाईन दाखवतो आणि सगळ्यांना मान्य असेल, सगळ्यांचं एकमत असेल तर त्याही डिझाईनला तिकडे सुरुवात होईल, म्हणजे तोही ब्युटिफिकेशनचा भाग तो तिकडे कामाला सुरुवात होईल. पिंगुळीला जो रस्ता सरळ जातो, काही लोकांची मागणी होती की तिकडे रोड वायडनिंगचं काम व्हावं, म्हणून अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपला जो पोलीस स्टेशनचा एक भाग कोकणातच्या इकडून जातो तो वेगळा आणि जो आपल्या पिंगुळीच्या सरळ जातो, पिंगुळीला सरळ जातो तिकडे रोड वायडनिंगचा जो काही प्रस्ताव आम्हाला दिला होता तोही अधिकाऱ्यांना दिलेला आहे, अभियंत्यांना सांगितलंय लवकरात लवकर रोड वायडनिंग तिकडे कसं होईल याचाही प्रस्ताव ते आपल्याला देणार आहेत, तेही आपण मंजूर करायच्या मार्गावर आहोत. म्हणजे पिंगुळीला जाणारा रस्ता तो जो तिकडे ट्रॅफिकचा भाग होतो तिकडची जी दुकान आहेत त्यांना थोडं त्यांना योग्य ती जागा देऊन त्यांना योग्य तो मोबदला देऊन तोही रोड वायडनिंगचा भाग आपण हाती घेतलेला आहे. असे अनेक विषय शहरामध्ये, आपण 21व्या शतकात राहतो, त्या शहरामध्ये ते शहर 21व्या शतकातलं दिसलं पाहिजे याच्यासाठी योग्य ती पावलं आपण टाकतोय. आपण जे आजपर्यंत सहकार्य दिलं ते मनापासून आपले आभार व्यक्त करतो. असं सहकार्य आपण द्यावा आणि कुठलेही प्रश्न आपण माझ्याकडे जे घेऊन याल ते 100% प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं आमदार म्हणून मी नक्की करणार, एवढं आज या निमित्ताने सांगतो. एसटीचे अनेक विषय आहेत, मला या गोष्टीची माहिती आहे. आपण सगळ्यांची नावं चुकलात, सगळ्यांची पदं चुकलात, पण माझं चुकलात नाही, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि आपले जेवढे एसटीचे प्रश्न असतील ते 100% लवकरात लवकर सरनाईक साहेब असतील, महायुती सरकारचे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर सोडू ही ग्वाही आपल्याला देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.